सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्नाक्षदाच्या या सामाजिक प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विवाहाचं जे काही गंभीर वास्तव आहे ते दिवसेंदिवस समाजासमोर हे भयानकतेने समोर येते आहे. साधारणतः चार वर्षापूर्वी सोलापुरात, कोल्हापुरात नवऱ्या मुलांचे मोर्चे निघाले, घोड्यावर बसून निघाले, बाशिंग बांधून निघाले, कलेक्टरला निवेदन दिलं, सरकारचंही लक्ष त्याच्याकडे वेधलं, मात्र काहीही फरक पडला नाही. मात्र एक विवाह प्रोत्साहन आणि कौशल्य जी काही योजना आम्ही प्रस्तावित करत आहोत, तर त्या योजनेच्या माध्यमातून आमचा दावा आहे की कुणाचंही लग्न राहणार नाही. अगदी घटस्फोटित किंवा दुसऱ्या लग्नाचा जरी एखादं स्थळ असलं, मुलगा असेल किंवा मुलगी असेल, तर त्यांचं लग्न सुद्धा राहणार नाही. कारण समाजामध्ये जे काही लग्नाचं वास्तव आहे तर ते अतिशय दिवसेंदिवस गंभीर स्वरूप धारण करत आहे. आज कुठल्याही गावखेड्यामध्ये जा, तुम्हाला शंभर दीडशे मुलं सहज दिसतील, पाच पन्नास मुलं सहज दिसतील की जी बिगर लग्नाची आहेत. बऱ्याच अशा मायमावल्या दिसतील की त्यांच्या मुलांसाठी ते स्थळांचा शोध घेतात, नातेवाईकाकडे चौकशी करून दमतात, मग शेवटी आमच्यासारखे कुठले तरी दलाल मध्यस्थ त्यांना दिसतात, त्यांना कुठेतरी व्हिडिओ पाहून एक आशा वाटते आणि मग तिथे कुठेतरी हजार दोन हजार रुपये देऊन ते फसतात. आणि एक याचं एक वास्तव सांगणारा एक असा एक प्रकार आहे की जी काही अनाथ आश्रम आहेत, तर पंढरपुरामध्ये कधी काळी एक अनाथ आश्रम होता आणि त्याच्याकडे लोकांचा, समाजाचा जो पाहण्याचा जो काही दृष्टिकोन होता, तर त्याला कुठल्या तरी पाडीचा वाडा म्हणायचे. म्हणजे तो शब्द आम्ही इथे उच्चारत नाही मुद्दामून, परंतु लोक अतिशय कुत्सित आणि घृणास्पद दृष्टिकोनातून त्या अनाथ आश्रमाकडे पाहण्याचा लोकांचा, समाजांचा दृष्टिकोन होता. परंतु आज तोच समाज की ज्या समाजाने वीस वर्षापूर्वी, पंधरा वर्षापूर्वी नातेवाईकांनी ज्या मुला मुलींना स्वीकारलं नाही आणि त्यांच्या उत्तरदायित्वाची, पालनपोषणाची जबाबदारी ही त्या अनाथ आश्रमांनी स्वीकारली, तर त्या अनाथ आश्रमातील मुलींना आता हे बिनदिक्कतपणे मागणी घालत आहेत. मागणीच घालत नाहीत तर त्या माध्यमातून फसत सुद्धा आहेत. आज हजारो लोकांच्या फसवणुकी झालेल्या आहेत की मी अनाथ आश्रमातून बोलतो, आमच्याकडे अनाथ आश्रमाचा मेळावा आहे, मुलीला वडील नाहीत, मुलगी अनाथ आश्रमात राहते, सात हजार रुपये गेटपाससाठी भरा, आठ हजार रुपये गेटपाससाठी भरा, अशा अनेकांच्या फसवणुकी झालेल्या आहेत. याच्यावरून हे विवाहाचं जे काही स्वरूप आहे ते किती उग्रपणे समोर आलेलं आहे, किती उग्र रूप त्याने धारण केलेलं आहे, हे याचं गंभीर वास्तव समोर येते. एक न्यूज पोर्टलवर एक रिपोर्ट काही दिवसांपूर्वी आमच्या वाचनामध्ये आला की त्याच्यामध्ये असं लिहिलं होतं की इथून पुढे चाळीस टक्के मुला मुलांची लग्नच होणार नाही आणि या योजनेतून सगळ्यांचीच लग्न होतील, हा दावा आम्ही येथे करतो आहोत. योजना काय आहे ते समजून घेण्यापूर्वी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला पाहिजे. आता लग्न का जुळत नाहीत याबाबत आपण थोडक्यामध्ये त्याची पार्श्वभूमी समजून घेऊ की दहा वीस वर्षापूर्वी जी काही लग्न व्हायची तर ती मुला मुलींमध्ये व्हायची. म्हणजे मुलगा वयात आला की तिचं मुलीसोबत लग्न व्हायचं, जे ज्याला परस्पर सहजीवनाच्या अंगाने दोन जीवाचं, दोन कुटुंबाचं, दोन गावांचं मिलन त्या माध्यमातून एक संस्कार म्हणून व्हायचं. मात्र काळानुसार आमच्या मुलं मुली दोघंही शिकू लागले आणि शिकत असताना मग लग्न साहजिकच ते अपेक्षांमध्ये होऊ लागलं. मग मुलींच्या अपेक्षा वाढल्या, मुलांच्याही अपेक्षा वाढल्या, एकमेकांचं शिक्षण हे वेगळं वेगळं झालं, प्रोफेशन हे वेगळं वेगळं झालं. मग आता मुला मुलींची लग्न न होता ती शिक्षणासोबत होऊ लागली, प्रोफेशनसोबत होऊ लागली. आणि मग ही लग्न होत असताना याच्यामध्ये कुठेतरी कॉन्ट्राडिक्शन म्हणजे विसंगती निर्माण झाली. ही विसंगती निर्माण होत असताना दुसरीकडे मुला मुलींच्या संख्येमध्ये सुद्धा थोडीफार विसंगती निर्माण झाली, हे एक कारण आहे. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे तर प्रत्येक समाज हा आपापल्या जागी स्थिर आहे, विखुरलेला आहे. आणि अजूनही आपला समाज कुठलाही, मग तो समाज कुठलाही असो, की आपली जी काही ठरवून दिलेली चाकोरी आहे तर ती चाकोरी सोडायला तयार नाही. आपण जे काही पुरोगामी तत्वाचे जे काही विचार सांगतो तो फक्त सोशल मीडियावर सांगतो, मात्र प्रत्यक्ष कृतीत आणायला हे विचार कोणीच अजून पुढाकार घ्यायला तयार नाही. आणि मग जी काही सगळे घटक याच्यासाठी जे काही जबाबदार आहेत तर त्या सगळ्या घटकांची सामूहिक जबाबदारी कुठेतरी असते. आणि ही जबाबदारी स्वीकारत असताना मग एक व्यक्ती म्हणून, एक कुटुंब म्हणून, एक समाज म्हणून आणि शासन प्रशासन म्हणून सर्व जणांनी जर आपापल्या भूमिका जर पद्धतशीरपणे निभावल्या तर कुणाचंच लग्न हे राहणार नाही. आणि मग त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे की सगळ्यात आधी आपण जो काही आहे तर समाजाने एकमेकावरचा विश्वास हा पहिल्यांदा आपण गमावलेला आहे. की आपण बऱ्याचदा असं सांगत असतो की मोठ्या व्ह्यूज मिळतात त्या व्हिडिओला की ब रखडलेल्या चिमणीचं लग्न, मग चिमणीच्या अपेक्षा कशा वाढत गेल्या. आणि आपण असे आरोप करताना आपण हे विसरून जातो की आपल्याही कुटुंबात कुठेतरी मुलगी होती किंवा आपल्याही कुटुंबात कुठेतरी मुलगी जन्माला येणार आहे. आणि मग मुलीच्याच अपेक्षाच वाढल्या, मुलीच्या वडिलांच्याच अपेक्षा वाढल्या आणि मुलींच्या वडिलावर किंवा मुलीवर दोष देऊन आपण खापर दुसऱ्यावर फोडतो. स्वतःचे दोन दोष जे काय असतील ते मात्र आपण स्वीकारायला तयार नसतो. मात्र आमची मुलं व्यसनी कशी झाली, मुलांचे नखरे कसे वाढले, जे काही स्थिर स्थावर मुलं आहेत, नोकरीवाली मुलं आहेत तर ते अजूनही आपले नखरे सोडायला तयार नाही. आणि अशा स्थितीमध्ये मुलीला घर पाहिजे, वावर पाहिजे, फ्लॅट पाहिजे, चांगल्या पगाराची नोकरी पाहिजे, हे आरोप आपण करत असतो. आता याच्यामध्ये दोष दोघांनाचाही आहे, कुठल्याही एकाच व्यक्तीला दोष देऊन चालणार नाही. मात्र आपण ज्या काही अंधानुकरणाच्या नावाखाली ज्या काही प्रथा आपण अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आत्मसात केलेल्या आहेत तर कुठेतरी त्याचेही आपण परिणाम पाप भोगतो आहोत असं म्हटलं तर कुणाला याच्यातून राग येण्याचं काही कारण नाही. विवाह ही आपली संस्कृती आहे, परंपरा आहे, सभ्यता आहे आणि त्या सभ्यतेला आपण सोडून, म्हणजे ज्याला आपण कमरेचं सोडून डोक्याला गुंडाळणं म्हणतात, तर ते सगळे प्रयत्न आपण पराकाष्ठेला नेऊन ठेवलेले आहेत. की दोन हजार दहा अकरा साली ज्यावेळेस डीजे सुरुवातीला वाजायला लागला तर त्यावेळेस बऱ्याच सुधारलेल्या लोकांनी या डीजेला विरोध केला की डीजे ही आपली संस्कृती नाही, ही आपली प्रथा नाही, मारुतीचं दर्शन घेऊन लग्नाच्या मांडवात जायचं असतं. तर त्या प्रथेला आपण कुठेतरी खड्ड्यात फेकून आपण सर्रास डीजे वाजवणं सुरू केलं आणि त्या डीजेमध्ये दारू पाजणं आणि मुलांना नाचवणं आपण सुरू केलं आणि आताच आपण बोंबलत फिरतोय की आमची मुलं मग दारू पितात. नंतर अलीकडच्या या चार सहा वर्षामध्ये आपण काही अनावश्यक प्रथांचं एवढं अवडंबर माजवलेलं आहे की लग्नामध्ये आपण प्रत्येक इव्हेंट हा विकत घेतोय. आजकाल तर अशीही प्रथा आलेली आहे की बऱ्याच सुधारलेल्या, ज्याला सुधारलेल्या आम्ही म्हणणार नाही, पण जे काही श्रीमंत लोक आहेत तर त्या आपल्या संपत्तीचं, मग ती वैध मार्गाने आहे की अवैध मार्गाने आहे या खोलात आपल्याला शिरायचं नाही, मात्र आपल्या संपत्तीचं ओंगळवाणं प्रदर्शन मांडत असताना आपल्या स्वतःच्या बायकांना दुसऱ्याकडून साड्या नेसून घेण्याची प्रथा सुद्धा आता बऱ्याच लग्न कार्यामध्ये रूढ होते आहे. हळदीचा जो काही धिंगाणा घालतोय, मेहंदीचा जो काही धिंगाणा घालतो, प्री वेडिंग शूटिंगच्या नावाने आपण जो काही धिंगाणा घालतोय, तर हा धिंगाणा कुठेतरी बंद झाला पाहिजे असं कुणालाच वाटत नाही. आम्ही आमच्या कुटुंबामध्ये मागच्या वर्षी एक विवाह पार पाडला, मात्र ह्या प्रथा बंद करत असताना आम्हाला त्याचा काय त्रास झाला हे आमचा आम्हाला ठाऊक आहे. शेवटी याच्यातल्या पन्नास टक्के चाली प्रथा बंद करण्यामध्ये आम्ही कुठेतरी यशस्वी ठरलो, मात्र आमच्याच लोकांनी आम्हाला भयंकर त्रास दिला की लग्नाच्या ठिकाणी राजकारण्यांचा सत्कार करावाच लागतो. मात्र आम्ही त्या ठिकाणी निक्षून सांगितलं की कुठल्याही राजकारण्याचं या ठिकाणी नाव घेतलं जाणार नाही, जे काय असतील लग्न जुळणारे मध्यस्थ त्यांचा सत्कार आम्ही आमच्या ऐपतीप्रमाणे केला, त्यांना भेटवस्तू त्या ठिकाणी दिली. हा पायंडा जर प्रत्येकाने रुजवण्याची सुरुवात जर केली तर कुणाचंच लग्न राहणार नाही हा आमचा दावा आहे. कोणी म्हणत असेल की याचा आणि त्याचा काय संबंध आहे, परंतु आपण ह्या चुकीच्या प्रथांचं अवडंबर माजवत एक अंधाराकडे आपण जात आहोत, अंधाराच्या दिशेने जात आहोत आणि जसे जसे आपण समोर जाऊ तसं आपल्याला अधोगतीशिवाय काहीच मिळणार नाही. याच्यातून फक्त आपण आणि आपला समाज आणि आपली समाज व्यवस्था, आपली संस्कृती ही फक्त बर्बादच होणार, याच्यातून दुसरं काहीच आउटपुट मिळणार नाही. आता आपण एक समाज म्हणून किंवा वैयक्तिक स्तरावर आपण विवाह जुळविण्यासाठी काय केलं पाहिजे, तर पहिली गोष्ट आपण डोक्यातून खूळ काढून टाकलं पाहिजे की विवाह संस्थेच्या माध्यमातून लग्न जुळतात, हा भ्रम डोक्यातून काढून टाकला पाहिजे. अनाथ आश्रमामध्ये कुठेतरी मुली असतात हेही खूळ आपण डोक्यातून काढून टाकलं पाहिजे. किंवा एखाद्या विवाह संस्थेच्या माध्यमातून आपल्याला एखादी गरीब घरची मुलगी, कमी शिकलेली मुलगी पैसे देऊन मुलगी मिळेल हेही डोक्यातून काढून टाकलेलं पाहिजे, कारण हे फक्त फसवणुकीचे वेगवेगळे फंडे आहेत. इव्हन आम्ही मराठा लग्न अक्षदा ही सहा वर्षापासून एक विवाह संस्थेचा प्लॅटफॉर्म चालवतो, आमच्यावर सुद्धा विश्वास ठेवू नका. हा प्लॅटफॉर्म फक्त याच्यासाठी आहे की जसं आपल्याला एखाद्या गावाला जायचं असतं तर आपण त्या ठिकाणी बसस्टँडवर जातो, त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या बसेस उभ्या असतात आणि त्याच्यातली जर आपल्या भागाकडे जाणारी, आपल्या गावाकडे जाणारी एखादी जर बस असेल तर त्या बसमध्ये आपण बसतो, आपली बस आपल्याला स्वतः निवडायची असतं. हा याच्यासाठी फक्त हा प्लॅटफॉर्म असतो. विवाह संस्थेवाले कुठलंच लग्न जुळवत नसतात, हे डोक्यातून काढून टाका. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पुन्हा की आपण याच्या नादाला न लागता आपण मित्र नातेवाईक कुठेतरी एकत्र या, स्वतःचा एक व्हॉट्सअपचा ग्रुप बनवा, त्याच्यामध्ये फक्त ओळखीचेच लोक ॲड करा, दररोज संध्याकाळी पाच मिनिटं एकमेकांशी संवाद करा आणि त्या संवादाच्या माध्यमातून एकमेकांचे लग्न जुळवण्यासाठी मदत करा. जर एखादं स्थळ आपल्या स्वतःसाठी जरी नसेल तर आपल्या कुठल्या तरी नात्यातल्या मुलासाठी किंवा नात्यातल्या मुलीसाठी ते योग्य असू शकतं, त्याच्यासाठी बोलणी करा, मध्यस्थ म्हणून एकमेकांसाठी पुढे या. हा झाला वैयक्तिक स्तरावरचा प्रयत्न. समाज म्हणून आपण काय करू शकतो, तर समाज म्हणून आपण बऱ्याच गोष्टी करू शकतो की आपल्या गावामध्ये बऱ्याच धार्मिक इव्हेंटच्या निमा निमित्तानं, सामाजिक इव्हेंटच्या निमित्तानं, कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण एकत्र येत असतो. आमच्या गावामध्ये दर सोमवारी आता महादेवाच्या मंदिरामध्ये आरती होते, सगळ्या समाजाची लोकं तिथे त्या ठिकाणी एकत्र आलेली असतात. आणि असे हे धार्मिक कार्यक्रम संपल्याच्या नंतर त्या ठिकाणी जर समाज धुरीणांनी, समाजातल्या पुढाऱ्यांनी जर चर्चा केली की लग्न जुळवण्यासाठी आपण काय करू शकतो, तर दरवर्षी प्रत्येक गावामध्ये सत्संग सप्ताह होतात. महाराष्ट्रामध्ये जवळपास चाळीस हजारच्या आसपास खेडी आहेत. प्रत्येक खेड्यामध्ये जरी नसतील होत तर कमीत कमी वीस हजार गावामध्ये हे सत्संग सप्ताह होतात. चांगली गोष्ट आहे. धार्मिक कार्यक्रम, धार्मिकता त्याच्यातून, नैतिकता त्याच्यातून रुजली पाहिजे, समाज सुधारला पाहिजे, हा त्याच्या मागचा उद्देश, भूमिका आहे. समाज सुधारतो, नाही सुधरत, बिघडतो आहे, हा वेगळ्या चिकित्सेचा विषय आहे. मात्र या निमित्ताने जर आमचे समाज जर एकत्र येत असतील तर अशा ठिकाणी आपण चर्चा केली पाहिजे की आपण आपल्या समाजापुरता सात दिवसाच्या कार्यक्रमातून एक दिवस आपल्याला छोटासा दोन घंट्यासाठी वधूवर परिचय मेळावा घेता येईल का? जर परिचय मेळावा घेता आला तर एक चांगली गोष्ट होईल. विधवा, विधूर, परित्यक्त्या यांच्यासाठी आपल्याला निमंत्रण आमंत्रण पाठवता येईल का? मग त्याला कोणी स्वीकारणारं तयार असेल तर त्यांची लग्न देऊन द्या लावून देण्यासाठी आपण जर पुढाकार घेतला तर चांगलं एक ते पुण्याचं काम होऊ शकतं. बुलढाण्यामध्ये एक संस्था तशी काम करते आहे, त्या माध्यमातून गेल्या तीन चार वर्षापासून त्यांनी जवळपास शे दीडशे लग्न जुळवलेली आहेत. आणि असं जर प्रत्येक गावातल्या किंवा पुढारल्या चार दोन गावांनी जरी असा विचार करून हा जर वधूवर परिचय मेळावा घेतला तर त्याच्यातून नक्कीच काही चार दोन लोकांची लग्न जुळायला मदत होईल. त्याच्यानंतर राहिला दुसरा प्रश्न, प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या जातीची लोकं असतात, मग त्याला ज्याला आपण बारा बलुतेदार किंवा अठरा पगड जाती म्हणतो, तर ह्या जाती आपल्यामध्ये रोटी व्यवहार सर्रासपणे होतात. तर ह्याच्यासाठी जर कुठेतरी संयुक्तिकपणे आपल्याला समाजाला जर पुढाकार घेता आला तर तो जर घेता आला तर गावामध्ये बसून आपण एकत्र चर्चा केली पाहिजे आणि त्याच्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. मग तसा जर मेळावा आयोजित केला की बुवा एखादी मुलगी असेल की मला जातीचं कुठलंही बंधन नाही, मी कुठल्याही मुलासोबत लग्न करायला तयार आहे, तिचे वडील जर तयार आहे तर त्यांना प्रोत्साहन बक्षीस दिलं पाहिजे त्या गावानं, पाच पन्नास हजार रुपये वर्गणी सहज जमते, एखादा लाख रुपये द्या, त्याच्यातून इतरांना प्रोत्साहन मिळेल. मग जसं एखादा धनगर असेल, तेली असेल, माळी असेल, तर यांच्यामध्ये कुणबी असेल, तर यांच्यामध्ये जर आंतरजातीय विवाहासाठी जर प्रोत्साहन पुढाकार जर समाजाला घेता आला तर एक चांगली गोष्ट होईल. दुसरीकडं जर आंतरधर्मीय त्याच्या पलीकडे जर दोन वेगवेगळ्या धर्मामध्ये जर एखादं कोणी पुढाकार घेत असेल तर त्याच्यासाठी सुद्धा समाजानं पुढाकार घेतला पाहिजे. आणि सरकारनं याच्यासाठी काय केलं पाहिजे, तर आपण प्रत्येकानं आपल्या आमदाराला बोललं पाहिजे की तुम्ही सभागृहामध्ये हा प्रश्न मांडा की आमचे लग्न जुळत नाही. सोलापुरात, कोल्हापुरात, नागपुरात सगळीकडे मोर्चे काढून झाले, तुम्हाला पत्र देऊन झाले, निवेदन देऊन झाले, तरीही आमची लग्न होत नाहीत आणि आता आमची संस्कृती बुडीत निघालेली आहे. शिक्षणाच्या निमित्ताने आमची मुलं आता मुलं मुली लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहू लागलेली आहेत. तर अशा स्थितीमध्ये तुम्ही सभागृहामध्ये प्रस्ताव मांडा की सरकारनं मागच्या वर्षी जी काही गरज नसताना लाडकी बहीण योजना सुरू केली, वास्तविक बहिणींची काही मागणी नव्हती, त्याच बहिणीला आता बोगस लाभार्थी ठरवलं जात आहे. तर मग त्याच्यामध्ये नेमका कोणाचा दोष आहे? सव्वीस लाखापेक्षा जास्त ह्या बहिणी बोगस लाभार्थी म्हणून समोर येत आहेत. मग केवळ काही निकषाच त्या पात्र ठरत नाहीत, म्हणून आता सरकारला बारा सोळा महिन्यानंतर हा साक्षात्कार झाला आहे की ह्या कुठेतरी आपण बोगस लाईन बहिणींना आपण लाभ देतो आहोत. त्याच्यासाठी चार साडेचार हजारची कोटीची तरतूद सरकारनं केलेली आहे. आता सरकारच्या डोक्यावरची हा खर्च भागवताना केस जायची वेळ आलेली आहे. मग त्याच्यासाठी सरकार तुम्हाला आम्हाला पुन्हा लुटण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे टॅक्स लावण्याचा विचार करत आहे, महागाई वाढवत आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा भुर्दड प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे तुमच्या आमच्यावरच पडत आहे. मग सरकारनं जर विवाह प्रोत्साहन कौशल्य योजना जर सुरू केली की जर कोणी गरीब कुटुंबातील एखादा विवाह संपन्न होत असेल तर त्याला स्वतःच्या रोजगारासाठी लाख, दोन लाख, तीन लाखापर्यंत त्याला अनुदान दिलं पाहिजे, त्याला प्रशिक्षण दिलं पाहिजे, कौशल्य विकास योजनेचं एखादं प्रशिक्षण दिलं पाहिजे आणि त्याला स्वतःचा उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी बिनव्याजी बँकेचं कर्ज दिलं पाहिजे किंवा सरकारनं स्वतःजवळचे पैसे दिले पाहिजे. जर कोणी आंतरजातीय विवाहासाठी पुढाकार घेत असेल तर त्यासाठी जे काही सेफ हाऊस सरकारनं उभारलेले आहेत आणि त्याच्यावर जे काही लाखो करोडोचा खर्च सरकार करते तर त्याच्यातून कुठलाही समाज किंवा कुठलंही दाम्पत्य सुरक्षित राहणार नाही. मात्र दोन कुटुंब जर परस्पर सहमतीनं जर आंतरजातीय विवाहासाठी पुढाकार घेत असतील आणि त्याला जर सरकार दहा पंधरा लाख रुपये देत असेल किंवा दहा पंधरा लाख रुपयाचं बिनव्याजी कर्ज मिळवून देत असेल आणि त्याला जर प्रशिक्षण देत असेल रोजगारासाठी तर त्यांच्या त्या जोडप्याचं कुठंतरी भलं होईल किंवा ते पैसे त्यांच्या अपत्याच्या नावानं जर टाकले त्यांनी आणि त्याच्या व्याजावर जर त्यांचा निर्वाह होत असेल तर एक ती चांगली उपलब्धी होईल. त्यातून नक्कीच लग्न जुळण्यासाठी लोक त्या दृष्टीनं सकारात्मक विचार करू लागतील. आंतरधर्मीय विवाहासाठी जर कोणी दोन्ही कुटुंब विचार करत असतील तर त्याच्यासाठी सरकारनं पन्नास लाखापर्यंत, पंचवीस लाखापर्यंत अनुदान मदत दिली पाहिजे किंवा बिनव्याजी कर्ज दिलं पाहिजे, उद्योगासाठी व्यवसायासाठी प्रशिक्षण दिलं पाहिजे. ह्या गोष्टी जर सरकारला केल्या तर कुणाचंच लग्न राहणार नाही हे आम्ही इथं दाव्यानिशी सांगतो आहोत. मात्र त्याच्यासाठी समाजाकडं, व्यक्तीकडं आणि सरकारकडं इच्छाशक्ती असणं आवश्यक आहे. तुम्ही तुमच्या आमदाराला प्रत्येकजण पत्र लिहा, मेल I D तुमच्या आमदाराचा सहज गुगलवर तुम्हाला सापडून जाईल. नसेलच सापडत तर मुख्यमंत्र्यांना तुम्ही त्याचा मेल I D तुम्हाला गुगलवर सापडून जाईल. त्याचं पत्र कसं लिहायचं त्याचं ड्राफ्टिंग आम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. व्हिडिओ जर योग्य वाटत असेल, तुमच्या काही फीडबॅक असतील, सूचना असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, कॉमेंट करा. धन्यवाद.